राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळी शुभ सकाळ. तर मी बऱ्याच वेळेस आपल्याली आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होता का आता सध्या 2-3 दिवस जरा बाहेर गावाला दौरे, तर अकोले तालुक्यातील शेणीत या ठिकाणी दौरे मित्रांनो. आणि बरेच 1-2 दिवस झाला मी आपल्याला व्हिडिओ बनवण्याचे मला वेळच नाही भेटली. तर चला, आजचा आपण जो वातावरण दाखवतो आहे गावाकडला निसर्ग आणि ज्याप्रमाणे आमच्या गावाकडून निसर्ग आहे त्याप्रमाणे इकडं पण एकदम खतरनाक निसर्ग आहे. आणि गावाकडं अंगणात झोपण्याची मजाच वेगळी राहते मित्रांनो. चला, अजून तोंड पण नाही धुलं, पण ह्या सकाळचा निसर्गरम्य वातावरण मी आपल्या मित्रांसाठी दाखवतो आहे. आणि अजून काही कंपनी इकडे खाटव झोपेलेच आहे पहा, बाहेरच आहेत, पाठीमागं घरात दिसतात आपले मित्रांनो. तर चला, सकाळचं वातावरण कसं राहत आहे, पक्ष्यांचा किलबिलाट, चिमण्या, गावाकडे चिमण्या विशेषतः जास्त राहतात. तर या सकाळचा डोंगर दऱ्यामधला वातावरण मी आज आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसेच सकाळी सकाळी जे आमच्या गावाकडे कामाची लगबग राहते ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर कोणाही <laughs> कृपा करून मित्रांनो नाव नका ठेवू, कारण सकाळी सकाळी एकदम बिछाने असताना हा व्हिडिओ मी बनवतो आहे आपल्यासाठी. सकाळ सकाळ अशी लगबग राहते पहा, काही जनावरांसाठी वैरण काडी गोळा करणे. आणि दोस्तांनो, आता मी जे बाहेर गावाला दौरे आहे तो अशा कारणास्तव आहे का आता इथं समोर इटा दिसतात आपल्याला, ह्या आमच्या सासऱ्यांचाच म्हणजे घराचं बांधकाम चालू आहे. चला, आता सहकार्य म्हणून मी आलो आहे, आपल्याला पण त्या सहकार्य करतात आणि मग इकडं सहकार्य वगैरे करण्यासाठी मी आलो आहे मित्रांनो. आणि जे समोर नुकतंच सूर्यदेव उगवण्याच्या बेतामध्ये आणि इतकं सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. आता अजून म्हणजे बल्बसुद्धा लावलेत पहा. आणि हे जे जो समोरचा पट्टा दिसतोय ना, तो <clears throat> आपण महाकाळाचा डोंगर म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला आपल्याला, अभयारण्याचा पट्टा आहे मित्रांनो हा. आणि हे काम जे अपुरं आहे अजून घराचा, हे काम करण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. झाली का झोप? <laughs> तर ते आमच्या सोयरीच्या समोर आता ते अजून काही त्यांची आंघोळ झाली नाही. आणि तिकडं जो समोरचा डोंगर दिसतोय ना मित्रांनो, तिकडं आमचं गाव आहे. आणि वातावरण प्रामुख्यानं ढगाळाचं आहे पहा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि मध्येच पाखरांचा किलबिलाट. आणि ही वस्त्या पूर्ण गाव सोडून बाहेर आहेत, जंगलामध्येच वस्त्या आहेत ह्या.
झाली का नाही झोप?
नाही, झोप झाली.
हां.
त्या म्हणजे अजून जाम गार लागत आहे तुमच्याकडे.
गार लागत इकडं.
हा, तुमच्याकडे जाम थंडी आहे. तर मित्रांनो, अजून गोधड्या मिळतात आमच्याकडे. कसं आहे, ह्या गोधड्या गादड्या या सगळा ही गावरान संस्कृती आहे मित्रांनो. इकडं काही ब्लँकेट वगैरे नाही, सगळ्या या लुगड्यापासून गोधड्या शिवल्या जातात. आणि गावाकडे गोधड्यांची उभं आहे आणि खरंच ह्या गोधड्याशिवाय म्हणजे आम्हाला झोपच येत नाही. या खाली चटई आथाटे मातीवरच पडायला लागत आहे पहा आणि फरशीवर नाही. फरशीवर जर असताना तर गार लागला असता, पण मातीवर असल्यामुळे एकदम उब भेटते. मस्त वाटत आहे बाहेर झोप आहे ना.
मस्त आहे एकदम.
हां.
थंड वातावरण.
मित्रांनो, पहा पाठीमागे ह्या वातावरणात पाठीमागे घर आहेत ना, ह्या सगळी दगड माती कौलारू घर आहे ती. ही अजूनही गावाकडं संस्कृती आहेच. हिच्या पुढं शिल्लक होतील या सांगता नाही येणार, पण आत्तापर्यंत ह्या पिढीपर्यंत या अशीच घरा या गावात आहे ती. आणि ह्या समोरचं जे दृश्य दिसतंय ना, आता ही खाट आहे, हिला अशा झोकून अशी लुगडी लागेल म्हणजे मच्छरदाणी करेल दिसते. हिच्यामध्ये सुद्धा एक आमचे सोयरे ते झोपलेत. याला कारण आहे ना मित्रांनो, ही काय का थंडीपासून संरक्षण. बाहेर झोपले बरं काय आणि आम्ही झोपले आपला मस्तपैकी इकडं मातीवर. जशी त्याच्या पद्धतीनं जशी तशी हे संरक्षण कसा करायचा या पा खाटाला पसता ह्या गोधड्या बिदड्या लावून, गोधड्यांनी सॉरी मित्रांनो, हे मच्छरदाणी शिवले लुगड्यांची. आणि मध्येच काही जंगलच्या प्राण्यांचा पक्ष्यांचा आवाज पाहत असताना ही एकदम सुंदर अशी सकाळ, सूर्यदेव सकाळ सकाळी समोर उगवला आहे. आणि हा जो JCB दिसतोय हा इथं काम चालू आहे घराचा, त्याच्यामुळं काही कामानिमित्त आणला इथं. आणि इकडं खाली घराचं काम चालू आहे. त्या घराची जुना घर होता, कौला होती इंग्रजी, त्या उतरवून ठेवल्या तिथं. आणि आमच्या सासऱ्यांच्या बैल आहेत इथं गव्हाणला बांधत वरण खायला आहे पा. ही गव्हाण अशी बैलांची. आणि मित्रांनो, गेली 2 दिवस झालं काही कामाच्या व्यापामुळं, काही कामाच्या अडचणीमुळं मला आपल्यासाठी व्हिडिओ नाही बनवता आला. पण याची मला काळजी आहे मित्रांनो, का आपलं बरंचसं मित्र आपल्या व्हिडिओच्या आतुरतेनं वाट पाहत राहतात. आणि ह्या गोष्टी लक्षात घेता मी आज आहे त्या अवस्थेत सकाळी उठल्यापासून हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवतो आहे. बराचसा वेळ आज थोडासा आंघोळीचा त्याग करून आपल्यासाठी एकदम सकाळचं वातावरण, या गावाकडलं सकाळचं निसर्गरम्य वातावरण मी हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे. म्हणून मित्रांनो, आपण ह्या गोष्टीचा म्हणजे मला नाव नका ठेवू का तुम्ही तोंड नाही धुला वगैरे. आपण आंघोळ तर करणार आहे, तोंड धुणार आहे सगळ्या गोष्टी, पण आधी आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ आणि नंतर आपला आंघोळ चहा पाणी नंतर. तर ह्या पहा मित्रांनो, सकाळचं ह्या वातावरण आहे ज्या शेनीत या परिसरात आहे ना, आता इथं जे आमचे सासरे त्यांचं शेत आहे, त्या शेतामध्ये उभे आहे. सकाळचं ह्या इकडला निसर्गरम्य वातावरण मी आपल्याला दाखवतोय आणि नंतर आंघोळ करायला जाणार आहे.
आता मी जो उभे आहे ना तो आमच्या सासऱ्यांच्या शेतामध्ये. आता समोर गव्हाचा पीक दिसत आहे पहा. त्यांच्या एक विहीर असल्यामुळं मग ते गहू असं जनावरले खाद्य काही करतात ते, पण फक्त ह्या सीजनला पाणी पुरत आहे. नंतर मग पाण्याला टंचाई बसते, मग ते पियासाठीच पाणी वापरतात. आपल्या गावाकडं ज्या खेड्यावर विहिरी राहतात तिला फक्त सीजनलाच जास्त पाणी राहत आहे, नंतर कमी पडत आहे पाणी. नुकतीच आता ऊन पडायला सुरुवात झाली आणि ह्या बांधव झाड आहे ती ह्या गव्हाला पाणी भरल्यामुळं मग गारवा राहतोय भरपूर, अशी हिरवीगार आहे ती. आणि इकडे जास्त करून आंब्यांची झाडं आहेत ती. आता रानमेवा पिकायला सुरुवात होईल, हळूहळू आंबं लागलं करवंदा. या सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. आणि आता एक 2-3 दिवस झालं मी इकडे आलेली मदत करायसाठी, कारण आपला नाते संबंध आहे, एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ म्हणतात नाही का मित्रांनो. आपण त्यांनी मदत केली तर आज ते पण आपली मदत करतील, असं आहे मित्रांनो. हे वातावरण पहा, समोर डोंगर दऱ्या आणि भरपूरच मस्त भाग आहे हा. आणि दोस्तांनो समोर एक टेकडं वस्ती दिसते पहा, पाठीमागं उंच डोंगर आणि त्या दर्याखोऱ्यात, या दर्याखोऱ्यामध्ये सुद्धा वस्ती आहे ती. हे जीवन चांगलं मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात राहणार, नको कोणची एक नको दोन, आपला मस्तपैकी प्राणी पक्ष्यांच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात राहायचा. आणि म्हणूनच इकडं भरपूर असं वन औषधी वनस्पतीसुद्धा आहेत, पण काही गोष्टी आपल्याला माहीत नाही ती. चौकून डोंगर आहे ती आणि त्या डोंगराच्या खाली त्या दरीमध्ये सुद्धा एक अशी वाडी आहे मस्त. आणि त्या डोंगरावर पवनचक्क्यात भरपूर. आणि शेतातच राहायचं आपलं, जनावरं ज्या गाई म्हशी राहतात त्यांचा शेण आपल्या वावरांमध्येच त्याचा उपयोग करायचा. असं आहे मित्रांनो हे वातावरण. आणि इकडं प्रामुख्यानं करवंद, आंबे, मोह अशी झाडं भरपूर आहेत इकडल्या पक्ष्यांसाठी. आता हा पक्ष्यांसाठी माणसांसाठी हा रानमेवा पिकणार आहे. अजून महिना दीड महिना सुरुवात होणार आहे आंबा करवंदा पिकायला. अरे आणि दोस्तांनो कसं आहे, रानातलं जीवन हे एकदम मला तरी वाटत आहे का खरंच एकदम असा शुद्ध हवा आणि एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि त्या ह्या रानातल्या वस्तीला शोभा पण राहते, जवळजवळ वस्त्या राहते ती. आरोग्यासाठी एकदम पोषक असा आणि ऑक्सिजन, शुद्ध हवा. कधी कधी असं वाटत आहे का खरंच या डोंगरदऱ्यामध्ये येऊन राहावा आणि मस्तपैकी आपलं जीवन इकडं घालवावा.
समोर मोठमोठी अशी वावरा आणि हे पहा, समोर एक मांडव दिसतोय पहा. म्हणजे अशा काही वासं मेढी रोवून आणि त्याच्यावर असा निलगिरीचा पाला टाकून जनावरांसाठी सावली केली जाते. त्याला मांडव म्हणतात नाही का आमच्या गावरान भागामध्ये. आणि मग इथंच सावलीला जनावरं बांधायची आणि मग तिला वैरण टाकायची. काही गाय असतील, म्हशी असतील, बैल असतील. पहा, इथं दावी याची जनावरांची आणि जनावर <laughs> या साईडला उडू नये त्या साईडचा, म्हणून मध्ये अशी एक वासा बांधलाय पहा असा. आणि हा मांडव जो राहतोय हा एकदम खळ्याजवळच, हे भाताचं खळं, इथं वैरण राहते ना, म्हणजे पेंडा, मग तो इथंच जनावरले घालायचा आपला. आणि संध्याकाळ झाली का आपली न्यायची घरी पाणी घालायला. हे असा गावाकडला ह्या जीवन आहे मित्रांनो. पहा किती मस्त वाटत आहे. इकडे गाई राहतात ह्या मांडवामध्ये, हिच्यावर पाला टाकायचा निलगिरीचा, मस्त थंड सावली राहते. हे जे वातावरण दाखवतो मित्रांनो मी आपली सकाळचा, ह्या वातावरण दाखवता दाखवता आणि हा व्हिडिओ बनवता बनवता बराचसा टाईम होतोय. तर चला हळूहळू आता आपण आंघोळीला जाऊ, मग नंतर चहा पाणी होईल आपला. समोरून काही गावरान गाई येताना, त्या गाई आता चरायला गेल्या बा. तर चला आता आपली आंघोळी झाली, मस्तपैकी चहा पाणी झालं आहे आणि ज्या कामासाठी आपला एक 4-5 दिवस इकडं मुक्काम आहे त्या कामाला आता पुन्हा एकदा सुरुवात होते. तर ह्या पाच वाजता आता हे असं काम चालू झालं आहे. ही कस तिकडं होऊन डेपो मारायचं काम चालू आहे, म्हणजे ह्या घराचं काम चालू आहे ना ज्या आमच्या सासऱ्यांच्या, हां तिकडं आपण सहकार्य करतो ना. चला आता आलो आहे कस व्हायला मस्तपैकी. सोयरे तुम्ही जाम कुठून घेतला ना मला <laughs> कालही मोकार इथं होईलच मित्रांनो. ह्या पा त्या ट्रॅक्टरमधून तिकडून मोकार कांबार दुखत आहे, मांड्यान पार कांबारून दुखत आहे, पार त्या डोंगराकडून तिकडून आणल्या ट्रॅक्टरमध्ये. चालेल आता वज वज ह्या. आणि काम करायला पाहिजे मित्रांनो. कसं आहे आता या आपण शेतकरी माणसात कंबर दुखून येतं, मांड्या दुखो <laughs> चालत राहत आहे. आणि चला हे काम चालू झालं आता. नेरी वक्ता पोच आपला इकडे डेपो मारायची. आता जो आपण डेपो तयार केला मित्रांनो, त्याच्यात ते माल कालवणे म्हणजे सगळ्यात मोठी प्रक्रिया जी राहते मेहनतीची, पलटी मारणे. ही पलटी मारणे ही प्रक्रिया ना मित्रांनो लई खतरनाक राहते. पलटी मारणार म्हणला ना तर जॅम होऊन जाणार. आणि या घरासाठी मेहनत ती भरपूरच राहते. ते म्हणतात ना मित्रांनो, घर पावा बांधून आणि लग्न पावा करून, खरंच तसे राहते मित्रांनो. खर्च आणि अंग मेहनत. हे पलटी मारायचं काम दोन आमचे पैलवान करतात आता इकडं.
हा, थकलो.
जमत आहे ना?
मग ओढून ओढून जमत.
तर आमचे एक सोयरे आता थकलेत आणि एक सोयरे आहेत ते आहेत खाली होतं ते. ते थकलेत, पण मग आता पलटी झाली पूर्ण ना. आता कारागिरी येणार आहेत, मग लगेच आमचं हे बांधकाम चालू होणार आहे. आता कोणाला नाकीवर जर गडी पाहिजे असतील ना मित्रांनो, तर हे काम करतं ते, तसं काय नाही, लय ताटम गडी. आता ज्या म्हणतात ना मित्रांनो, बदली प्रमोशन त्या झालं आहे दुसऱ्यांचा, आता ते आलंच आता नवा दब त्यांचावाला. तर आता आळा करायला काम चालू आहे. हे समोर दिसत आमचे सासरेच मित्रांनो, त्यांची चालेल काहीतरी कारागिरी बरं पाहू आपण त्याला विचारून काहीतरी काय चालेल त्यांचं. काय करतो तो मामा?
जात्याला कुठं करतोय?
जात्याला खोटा करतोच मामा. पहा घरीच कारागिरीच करत बिरवत सगळा. जात्याची तळी आहे पहा इकडे ठेवेल, मस्त जात्याला खोटा करायचं काम चालू आहे. आणि बाकी इकडे चालू आहे आमचं काम खाली.
आता फिट जर राहत त्या कोकण देतो. मॅगी.
तर दोस्तांनो पहा, आपलं सकाळपासून काम चालू आहे. पूर्ण म्हणजे ह्या इटांचा चौथरा रचून झाला आहे आणि पाठीमागे एक प्लेअर उभा केला आहे पहा. फक्त आपण जेवणाला थोडीशी सुट्टी घेतली होती मध्ये आणि थोडा विश्रांतीला बसलो आहे सावलीला आता मस्तपैकी. तरी पाठीमागं काम चालूच आहे अजून. थोडा पाणी पिऊन घेऊ आपण थंडगार. दोस्तांनो हे पहा, ही बिसलरी पाण्याची 1 ते 1.5 लिटरची आहे. हिला असा फडका शिवला आहे आणि ह्या फडका भिजून टाकायचा आणि आतमध्ये पाणी राहतं ह्या बिसलरीमध्ये, इतका थंड पाणी होत आहे, नॅचरल पाणी आपला मस्तपैकी. हे बा, चला आता मस्त पाणी पिऊन घेऊ आपण. मित्रांनो एकदम थंड पाणी, फ्रीजसारखा. फ्रीजचा पाणी पिलो शक्यतो तुम्हाला तहान लागेल, पण ह्या पाणी ना यांना पुन्हा पुन्हा तहान नाही लागणार.
अशी थंड पाणी पाजा.
थंड पाणी पिजे
हा, मग लय येऊन झालं.
बसा पिया, मस्त थंड पाणी बरं का.
गरमी तेवढी आहे ना आज.
डेपू काढवला का? तर ते डेपू आले, ते दाजी डेपू खाली होतं आणि मी बसलो होतो पाणी प्यायला.
प्या पाणी मस्तपैकी, चला थंडगार पाणी आपला मस्त फ्रीजच्या पेक्षा भारी आहे का नाही? दोस्तांनो, हे ना आपला सात खणी घर आहे, आपला गावठी माप सात खणी. आणि इकडे जे बसलोच पाणी प्यायला हे कारागीर आहेत. हे पहा, आता हे पाणी प्या बसलं. याला किती खर्च येईल हो साधारण?
6-7 लाख रुपये.
6-7 लाख रुपयाला खर्च येईल मित्रांनो. फक्त इटा तरी इटा बाकी सगळाच घ्यायला लागत आहे. आणि घरकुला तशी म्हणला ना तर खिशातून सुद्धा पैसे घालायला लागत आहेत मित्रांनो. आणि आता इथून पुढे येणाऱ्या घरकुलांची मोठी अडचण झाली, कारण
आता इटाली 1.5 लाख रुपये लागले.
इटाली खर्च नाही पुरवत नाही का, खर्च नाही पुरवत. पुन्हा पाण्याचा आणि खेड्यामध्ये आपल्या खेड्यामध्ये तर पाण्याला शॉर्टेज नाही का, म्हणजे त्या लय अवघड काम आहे मित्रांनो.
खत आले, सिमेंट आला, त्याला 2-2.5 लाख रुपये त्याला जाणार. जनरेटर
तर ह्या सात खणीकर म्हणजे आता याचा किती बाय किती माप आहे काय आपल्याला सांगता येणार नाही, पण आपल्या गावठी मापाप्रमाणे 7 खणी, 5 खणी, 3 घरी खणी. आणि आता भरपूरच घरकुलांचा रन झाला आहे, त्याच्यामुळं कारागीर वाटी येते नाही ती, त्यात पाण्याचा शॉर्टेज. आता सर्वसाधारण गरिबाला घर करायचं म्हटलं तर फार पुढच्या वर्षी जाईल एखाद्या वेळेस असं वाटत आहे. का हो, लोक म्हणतात कारागिरी भेटते नाही ती, आणि मग तुम्ही कारागीर असून का नाही घरा करते एवढी?
एकच एवढा एकच करता करता एवढं नाकी एवढं कुठं करायचं?
हा, आता एवढी घरकुला 200-200 गावात किती घरकुला करणार नाही का?
मग 200 250 घरकुल आता ती किती एक
आणि त्यात तुमचा खर्च आहे paavyata, असं आहे ना.
मग घरचा दारचा सगळा paavyata.
आणि असं आहे मित्रांनो. आणि कसं आहे आता ह्या अवस्था बेकार आहे, पण घरकुला सरकार देत आहे म्हणजे सरकारचा दोष नाही, सरकार चांगल्यासाठी देत आहे, पण इकडे करणारा पण सज्ज लागत आहे का नाही, करणारा पण सज्ज लागत आहे. तर चला असो. तर मित्रांनो आता या अशा प्रकारे काम चालू आहे आणि आमचं आता संध्याकाळापोत ह्या काम चालणार आहे. आणि बरेच मित्र म्हणतील का तुम्ही बरेच दिवस झाले इकडे काय कामानिमित्त, तर आम्ही ह्या कामानिमित्त इकडं चला आता या सूर्यदारीली मदत करायला लागते, पण ते आम्हाला घरकुला आला तर मला मदत करतील ते, असे ह्या राहत आहे काम. आणि बऱ्याच मित्रांच्या कमेंटला उत्तर मी देत नाही याला, कारण अशी आहे का इकडे नेटवर्क नाही मित्रांनो. जरी हा व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करायला जातो ना मी, तर समोर त्या ट्रॅकडवर जाऊन अपलोड करायला लागतो आहे. तर दोस्तांनो अशा प्रकारचा हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्याला दाखवला. बरेच कामानिमित्त व्हिडिओ बनाय भेटत नाही, पण बरेच आपल्या मित्रांच्या कमेंटचा विचार करता आणि मला पण काळजी आपल्या मित्रांची का आपला आतुरतेने व्हिडिओची वाट पाहतात. असं मित्रांनो एक छोटा व्हिडिओ दाखवला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. कसा वाटला दोस्तांनो असता हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.